नर्स मोठ्याने किंचाळली. बाळाला पाहताच डॉक्टरही शॉक, आई धक्क्यात. महिलेची सिझेरियन डिलिव्हरी झाली तेव्हा तिला मुलगी झाली. पण मुलीला पाहताच नर्स काय डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. असे नेमके काय झाले? 9 महिने प्रतीक्षा केल्यानंतर जेव्हा प्रसूतीची वेळ येते तेव्हा आईसह संपूर्ण कुटुंबाला बाळाला पाहण्याची घाई झालेली असते. धाकधूक वाढलेली असते. बाळ कसं असेल पाहण्याची उत्सुकता असते. असंच एक कुटुंब बाळाची प्रतीक्षा करीत होतं. जेव्हा या बाळाचा जन्म झाला तेव्हा त्याला पाहून नर्स किंचाळली व डॉक्टरही शॉक झालेत. आई म्हणाली, "ओ my God." अशी प्रतिक्रिया ऐकून मलाही धक्का बसला. नेमकं काय झालं समजत नव्हतं. बाळात असं काय पाहिलं? नर्स ओरडल्या कारण बाळ अपेक्षेपेक्षा मोठं होतं. जन्मावेळी बाळाचं वजन 13 पाऊंड 4 औंस होतं. किलोग्राममध्ये पाहिलं तर.